नमस्कार, शासन gr या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचारी मागणी मान्य, राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांची विधानसभेत घोषणा. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ, चला सुरू करूया. राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत दिनांक बारा डिसेंबर रोजी अधिवेशनावर महामोर्चा करण्यात आला होता. तर दिनांक चौदा डिसेंबर पासून बेमुदत संप घोषित करण्यात आला होता. जुन्या पेन्शनबाबत तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी झालेल्या बैठकीमध्ये कोणताही निर्णय झाला नसल्याने दिनांक चौदा डिसेंबर पासून राज्यातील सतरा लाख राज्य सरकारी कर्मचारी संपात सहभागी झाले होते. परंतु विधानसभेत राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांनी राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले की राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत काल माझ्या अध्यक्षतेखाली बैठक झाली असून सदर बैठकीस अनेक अधिकारी, आमदार तसेच विविध कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी तसेच प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत राज्य सरकारने सुबोध कुमार यांच्या अध्यक्षतेखाली गठीत समितीचा अहवाल व त्यावर राज्य शासनाची भूमिका याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आलेली आहे. दिनांक एकतीस मे दोन हजार पाच पूर्वी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेल्या पदावर नियुक्ती अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर मान्यतेकरिता ठेवण्यात आला आहे. यानुसार राज्यातील तब्बल सव्वीस हजार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनचा लाभ प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर ऐंशी वर्षावरील निवृत्त वेतनधारकांना केंद्र सरकारप्रमाणे अतिरिक्त निवृत्ती वेतन अदा करण्याचा देखील प्रस्ताव मान्यतेसाठी अंतिम टप्प्यात आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारप्रमाणे सेवानिवृत्ती मृत्यू उपदानाची मर्यादा वाढविण्याचा निर्णय घेण्यात येणार असल्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. जुनी पेन्शनबाबत राज्य सरकार सकारात्मक. जुनी पेन्शनबाबत राज्य शासनाकडून गठीत समितीचा अहवाल राज्य शासनास मागील आठवड्यात सादर करण्यात आला असून सदर अहवाल अभ्यास राज्याचे मुख्य सचिव व वित्त अतिरिक्त मुख्य सचिव सेवा विभाग यांच्या मार्फत करण्यात येत आहे. सदर अभ्यास करून आगामी अर्थसंकल्पामध्ये जुनी पेन्शनबाबत निर्णय घेण्यात येईल. यामुळे कर्मचाऱ्यांना दिनांक चौदा डिसेंबर तेवीस पासून बेमुदत संप मागे घ्यावा असे आवाहन माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिला आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात नका. धन्यवाद.